आई अं, बाबा मले नेऊन देता का आता?
थांब ना बाई बिंदू, आठ एक रोज थांब फक्त, आठ एक दिवस. मला आठ दिवस काम आहे बेटा, मग लागन तर मी नेऊन देईन तुले. आठ एक दिवस थांब फक्त, काम करू दे. हे काम सोडलं ना बाई म्या तर काम नाही भेटणार बेटा. आठ दिवस फक्त, आठ दिवस थांब फक्त. आता एवढे दिवस थांबली तर फक्त आठ दिवस थांब बेटा, मी नेऊन देतो तुले.
काय बाबा आता किती थांबू मी, तरी तर ह्या वेळेनं खूप थांबली आईनं. थांब थांब आठ दिवस थांब, आता नवरात्र होय थांब, हे होय थांब, ते होय थांब, करता करता किती दिवस लोटून गेले. हा शांताबाईच्या घरून बारशातून डायरेक्ट इकडे आली मी, तर किती दिवस लोटून गेले. आता नेऊन द्या ना आता मला. तसं एकदा तिनं ललितानं बोलावलं होतं दोन तीन वेळा, तर बाई गेली नाही. आई म्हणे दोन तीन दिवस थांब, दोन तीन दिवस थांब, आता अजून आठ दिवस थांब म्हणता.
आता नक्की बेटा, मी आठ दिवसानं नक्की तुला नेऊन सोडन. थांब, आठ दिवस थांबून जा फक्त. बरं ठीक आहे, हा, मी निघतो. बिंदू, आठ दिवस थांबून जा बेटा. हं?
बाबा नाही तर मग असं करू काय, आई मला देते बसून आणि तिथून मी मग त्याला बोलावून घेतो परीच्या बाबाले, ते येऊन जातील घेवाले. हं? मी चालली जातो.
अशीच जातं काय मा बिंदू बाई? आता एवढे दिवस राहिली तू तर साडी गिडी घेऊन आहे तुले. हा तुले साडी घेतो चांगली मस्त, परीले एक चांगला झक्कास ड्रेस घेतो म्हणतो, तर म्हणून म्हणतो तुले आठ दिवस थांब जराशी, माझे पैसे गिसे भेटले म्हणजे मस्त कपडे लत्ते घेऊन ना मग मीच नेऊन देईन लागन तो.
चालन ना बाबा, काय आता नवीन नवीन नव्हती आहे का मी? चालन, काही कपडे गिपडे नाही घ्यावा लागत, चालते. तुले चालन बिंदू, पण तुझ्या घरचे लोक काय म्हणतील, जवाई काय म्हणतील, येईन बाई काय म्हणन, कवा एवढे दिवस राहिली पोरगी तर एक साडी नाही घेणं झाली त्याच्यानं, हा नातीले एक ड्रेस नाही घेणं झाला, असं मी आमच्यावर काहून बोल टाकतं बाई बिंदू. म्हणून जराशी आता आठ दिवस त्या बाबाले पैसे भेटायचे, थांबून जा, चालली जातो. हं? तसं काही नाही आहे त्याच्या मनामध्ये, तसे काही अं, हलकट नाही आहे ते लोक म्हणून दाखवते, तसे नाही आहे ते, तसे दिशे नाही म्हणत. तुला काय समजते बिंदू, तू अजून बी साधी गोडीच आहे तू, तुला नाही एवढं समजत. थांब जराशी आठ दिवस आता नेऊन देईन तो बाबाच.
बरं ठीक आहे, येतो मी मग.
हो लवकर येऊन जात झगड्या रातच्यानं, लय उशीर होते, स्वयंपाक करून थंड होऊन जाते, वाट पात्रा लागते, झोप येऊन जाते.
हो.
आई नाही तर अशी करू काय, हे म्हणतच होते का तुला येवाचं राहीन तर मला फोन करतो, तर करू काय यायला फोन, यायला फोन करतो, हेच येऊन जातील ना, आम्ही चालू जाऊ मग. हं? अव तर मग कपडा लत्ता तशीच जातं काय? हा एवढे दिवस राहिली आणि तशीच पाठवू काय? काय कपडा लत्त्याचं घेऊन बसले बा तुम्ही, तू अजून तशीच करशील आई. बाबा बी आठ दिवस आठ दिवस करता करता अजून दिवाळी येऊन जाईल, दसरा आता इच्छाच झाला माया, आता दिवाळी बी इच्छाच करू का मी? मा माय सासरची नाही करू, माईची नाही करू काय सांग? दिवाळी नाही येऊ देत व, दिवाळी नाही येऊ देत. आठ दिवस म्हणते ना ते बाबा, आठ दिवस थांबून जाय, घाई नको करू, थांब आठ दिवस. ठीक आहे आई, आता तू म्हणतोस तर थांबूनच जातो आठ दिवस, एवढे दिवस थांबलीस तर आता आठ दिवस ठीक आहे.
आता बाई मला एक गोष्ट नाही समजून राहिली, बिंदू ताईले काय झालं? एवढा कसा बदल झाला त्याच्यामध्ये? हं? माहेरी गेला नाही गेल्या तर
काहून आता काय झालं हो बाबा? हा काय म्हणे? फोन घेणार का तिचा? काय म्हणे?
नाही ना आता बाई, बिंदुताईचा फोन नाही ना काही नाही. तर तेव्हा मी दोन वेळा फोन केले त्याले, दोन तीन वेळा, हो येतो हो येतो करून आल्या नाही ना. आणि पाहून घ्या अजूनही आता एवढे दिवस झाले, दसराही झाला तरी आले नाही. आता मला तर वाटते बिंदुताईला मानात आल्या आता बाई, त्याले मान पाहिजे आता. तुमच्या फोनचा वाट, तुमच्या फोनचा मान पाहिजे त्याले आता. का म्हणत असन ललीता फोन करते माझी सासू फोन नाही करत. हा मान पाहिजे आता, मानात आले आता बिंदुताई. चांगलं चांगलं साधी बोडी साधी बोडी करता करता हा बिंदुताईले बी रंग फुटून राहिले आता. हा आता बाई.
हम्म तसं काही नाही, आता येईन. आता झाला ना दसरा, आता येईन आता ते. मा फोनची वाट पाहत असन काय?
आता बाई मला तर तसंच वाटते, तुमच्याच फोनची वाट पाहत असाल का माय फोन, माय सासू फोन करन तरी मी जाईन. मान पाहिजे आता आत्याबाई, बिंदुताईले मान पाहिजे आता. हो
नाही व, काही बोलतो, बिंदू तशी नाही आहे. ते कायले मानधन पाहिजे व. अं, आता काही असन राहतो म्हणत असन, राहू दे ना, राहते तर राहू दे.
आता बाई थेट बिंदुताई तशी नाही, पण त्याच्या आई शिकवत असन त्याईले, आईची शिकवण आहे बिंदुताईले. बिंदुताईले त्याच्या आईची शिकवण भेटून राहिली म्हणून तर बिंदुताईले एवढं समजून राहिलं. नाही तर बिंदुताई तर बत्तच आले असते ना एका फोनवर.
हम्म येईन ना आता, पाहू ना आता. दसरा झाला आता पाहू. आता दिवाळीच्या पहिले येते का अजून दिवाळी तिथंच करते तर. आता वाटही पाहत असन मा फोनची, मा नाही पाहिजे असेल तर मी कायले फोन करायला जातो, मी नाही करत फोन. येईन ते मोहन तर करतच असन फोन.
काय माहित बा भाऊजी फोन करते का नाही करत.
बरं आई, झाला का स्वयंपाक? आणि बरं वाढ बरं, मी जेवतो आणि बाबा बाबाचा डब्बा बांधून दे. बाबा नाही आले वावरातून घरी.
हो झाला झाला मोहन, झाला, देतो वाढून. मोहन एक गोष्ट सांग बरं मला.
काय आई?
बिंदूचं काय म्हणणं आहे? काय भांडण करून गेली का तुझ्या संग? हा येऊन नाही राहिली आणि फोन गिन करते का नाही करत तुले? तू करता का नाही करत तिले?
नाही नाही आई, भांडण गिंडण करून नाही गेली. आता आनंदपूरला गेलो होतो, तिकडून येता येता तर मी तर सोडून दिलो. तर मी म्हटलं होतं तिले तुला येवाच राहीन तर मला फोन करून दे, तुम्ही घेवायला येऊन जाईन म्हटलं. तर
मग केलाच नाही का तेव्हाचा फोन तिनं? तसाही नाही केला का? का तब्येत कशी आहे, जेवले काय, असं तसं काहीच फोन नाही करत का तुले? हं?
हम्म, नाही फोन नाही करत.
आणि तू तूही नाही करत का मग? परीची तब्येत कशी आहे, काही येऊ घेवाले का काय म्हणून तूही नाही करत का फोन?
ते नाही करत फोन तर मी नाही करत आई फोन. आता परीची तब्येत चांगलीच असन ना, आई सोबत आहे तिच्यावाल्या, ते एकटी थोडी आहे, चांगलीच असन तर मग काही फोन करत नाही. ते येवाच राहीन ते फोन करून देईन मला, चाललो जाईन घेवायला आणि घेऊन येईन.
काय बापूजी असं राहते काय? फोन करा लागते. आणि त्या नाही म्हणणार घेवाले येतोपर्यंत काय जाणारच नाही तुम्ही?
नाही काहून नाही म्हणून ते घेवायला ये म्हणून.
करन फोन तिला येवाचं नाही तेव्हा.
काही भांडण बिंडणच झालं वाटते तुमच्यामध्ये भाऊजी, मला तर असंच वाटून राहिलं आता.
हो रे मोहन, भांडण झालं काय? हं? ते भांडण आहे का तुमच्यात? तसं असेल तर तसं सांग, मी फोन करतो आता तिले आणि बोलतो.
नाही ना आई, काय काही विचार करतो, तसं कसं काही नाही, भांडण गिंडण काही नाही. ते फोन करन तेव्हा मी जाईन ठेवायला आणि घेऊन येईन.
भाऊजी काही करन त्या फोन काही घेवायला जाण दिवाळी झाल्यावर दसरा तर तिथचाच झाला आता त्याचा, आता दिवाळी बी तिचीच होऊ देता काय?
हो ना मोहन, आता वाट नको पाहू तिच्या फोनची, आणि तू फोन नको करू, जाय बरं डायरेक्ट घेवाले आणि घेऊन ये.
डायरेक्ट? मग ते तयारीत नसन तर नाही येतो म्हणून तर मग मी वापस येईन काय?
असं कसं, अशी काय मोठी तयारी लागते? हा जाय रो हक्कानं जाय ना घेऊन ये, आणि जशी आहे तशी घेऊन ये स्वतःच्या गाडीनं. जाय बरं आता जेवून घे, डब्बा नेऊन दे त्या बाबाले, आणि जाय बरं गाडी घेऊन जाय आणि घेऊन येतो घ्या मायले केले. जाय बरं, ज्या कपड्यावर आहे त्या कपड्यावर घेऊन ये, काही तयारी करायची गरज नाही. जाय, मी म्हणतो म्हणून जाय, तिच्या फोनची वाट नको पाहू.
हो ना बापूजी, लय दिवस झाले ना आता, एवढे दिवस माहेरी राहते का कोणी?
लगन तर दिवाळी झाली म्हणजे अजून चालली जातो म्हणा एक दोन दिवसासाठी, पण आता जाय घेऊन ये जाय. जास्त दिवस सून माहेरी राहिली म्हणजे का नाही लोक बी गोष्टी करते. मोहन समजलं? जा आज जा बरं. अ, ललीता वाढ बरं येले जाय वाढून आण पटकन जेवण तो, आणि त्या मामाजीचा डब्बा बांधून दे, डब्बा घेऊन जाईन.
ठीक आहे आई, मग वाढ जेवतो मी आणि जातो घेऊन येतो बिंदूले.
हो मंजुळाबाई, हे मोठी सून बिंदू किती दिवसाची माहेरी जाईल? काही भांडण गिंडण झालं का, भिनकलं काय त्याचं काय? नाही ते एवढे दिवस माहेरी नाही राहत ना ते. मले काय विचारतो हो तू, मले काय माहित त्याच्या घरातलं काय आहे ना काय नाही तर. नाही तुमची आणि समोताबाईची दोस्ती गैरी आहे ना म्हणून म्हणतो का समोताबाईने तुम्हाला काही सांगितलं असन बा. मला एवढं सांगत नाही समोताबाई, तुम्हाला अंदरच्या बाहेरच्या साऱ्या गोष्टी सांगतात त्या, म्हणून म्हणतो तुम्हाला माहित असेल. मला तर तसा डाऊट वाटून राहिला मंजुळाबाई का भांडणच झालं असन म्हणून बिंदू रागानं चालली गेली असन माहेरी, जा येतच नाही. हा तसंही बरोबर आहे बिचारीचं, सारे कामं एकटीवरच, सारे कामं एकटीवरच राहते, आणि ते ललीता तर निरा दुकानातच राहते, पैसाच कमावले राहते. मग हे किती सहन करून हे, किती सहन करून हे गेली असन रागानं, म्हणजे असंच वाटते. हम्म, तसं तर काही सांगितलं नाही हो समोताबाईनं, असं तसं म्हणून आता ते माहेरी गेली होती बापा, तसं तर सांगलं नाही तिनं. विचारून पाहिजा बरं समोताबाईले, एक असा टाच मारून पाहिजा का काहून म्हणा बिंदू एवढ्या दिवसाचे. अमाय दुकान बंद करून येऊन राहिली का हो ललीता?
हो आणि दर्शूची माय, आमच्याच घरच्या गोष्टी दिसते का तुम्हाला करायला? आमच्याच घरच्या गोष्टी चालू होत्या ना, दुसरं घरच नाही वाटते आमच्या घरच्या शिवाय, आमच्याच घरच्या गोष्टी करत राहता.
नाही हो ललीता, त्या घरच्या गोष्टी काय करत होतो, असं सहजच गोष्टी करत होती मी.
नाही दर्शूची माय, मला ऐकू आलं, खोटं नका बोलू, ऐकू आलं मला. हा
बरं ऐकू आलं ना तुले ललीता, तर सांग मग आता. गोष्ट हेच करत होती मी, मंजुळाबाईला मी विचारत होते का बा बिंदू किती दिवसाची माहेरी गेली, काहून गेली बा एवढ्या दिवसाची, एवढे दिवस राहत नाही ती माहेरी, काही झगडं भांडण झालं का बा, रागानं गेली काय बा, हेच मी विचारत होते. यायले समोताबाई सांगत राहते, म्हणून नाही सांगत एवढं, तर म्हणून विचारत होती बापा. तू सांग मग आता, रागानं गेली का बिंदू? हं? झगडा झाला का?
नाही नाही दर्शूची माय, झगडं भांडण काय रे? तुम्हाला वाटतं का बिंदुताई रागानं जाईन म्हणून, भांडण करून म्हणून? अशा आहे का बिंदुताई का भांडण करून रागानं चालल्या जाईन माहेरी? आ, एका टायमाला मी चालली जाईन <laughs> भांडण करून माहेरी, पण बिंदुताई नाही जाणार, त्याला राग कमी येते, जास्त नाही येत. असंच गेल्या सहजच गेल्या, आता गेल्या तर हाय माहेरी, मी आहो ना, मी सांभाळतो इकडे म्हणलं त्याला, राहा तुम्ही माहेरी आरामानं जा, आरामानं हाय त्या माहेरी, त्याची इच्छा होईल म्हणून तेव्हा येतील.
असं नाही मला वाटलं का बा रागानंच गेली का बिंदू?
नाही रागानं बी नाही गेले.
पाय ऐकली दर्शूची माय, ते बिंदू आहे, ते शांत स्वभावाची आहे, ते ते अलगच आहे, ते नाही रागा आहे, ते रागानं की जाणारी नाही आहे ते. हा हा असं की माहेरी गेली असं. खोटं बोलत असन ना हो मंजुळाबाई. ये ललीता बी मोठी आहे, घरातल्या गोष्टी सांगत नाहीये, घरामध्ये मार कांड करते, झगडे भांडणं करते, पण घरातल्या गोष्टी बाहेर सांगत नाहीये. हे बी तशीच आहे. हम्म जाऊ दे, आपल्याला काय घेणं देणं, त्याच्या घरातलं ते पाहिजे.
आता बाई खरंच बाहेर ना लोक गोष्टी करून राहिले का बिंदुताई बा रागानं गेल्या असं, भांडण करून गेल्या, रागानं गेल्या, असं तसं बोलून राहिले लोक बाहेर.
कोणते लोक बोलून राहिले वा? हा कोण म्हणे?
दर्शूची माय आणि मंजुळा काकू अशा बोलत होत्या बापा, रागानं गेली असन ते, भांडणं झाले असन त्याच्या घरी, मग रागानं निघून चालली गेली, असे तसे बोलून राहिले. मी आली तिकून, मी ऐकून घेतली गोष्ट, बदलून टाकली त्यानं. मग दर्शूच्या मायनं मी काढली गोष्ट, सांगले मी काही नाही रागानं नाही गेल्या म्हटलं, अं, प्रेमानंच गेल्या, आनंदानंच गेल्या म्हटलं त्या, असे सांगितले मी.
हा बरं सांगितली, तसंच सांगावं, घरच्या गोष्टी बाहेर नाही सांगावं आपण, घरात काही असो पण आपल्या घरातल्या गोष्टी बाहेरचे लोक खायले समजून नाही येऊ द्या. ते बरं केली तू. आता गेला ना आता मोहन, आता घेऊन येते आता.
काय म्हणे मग भाऊजी आजच येईन म्हणे काय? राहतील मग आज एक रातभर ते भाऊ भाऊजी बी उद्या येतील मग.
हम्म, आजच येईन म्हणे झालं तर, नाही तर मग राहून जाईन म्हणे असं म्हणे.
हम्म राहतीनच, येऊ थोडे देतील सासू सासरे ते राहतीनच एक रातभर, उद्या येतील मग. आता बाई पहा बरं, शेवटी बिंदुताई आपल्या पायानं नाही चालल्या. हा भाऊजीलेच घेवायला जावं लागलं.
हम्म गेला ना आता घेवाले तो, येते आता.
अमाय पोरीचे बाबा तुम्ही असे अचानक फोन बी नाही केला.
बिंदू तुले तर फुरसत नाही फोन करायची. आता मी म्हटलं होतो का तुला येवाचा राहीन तेव्हा फोन करून देतो मी, घेवाले येऊन जाईन. तर एवढे दिवस झाले, एवढे दिवसाचं तर मनच नाही भरलं काय? हा फोनही केला नाही तू घेवाले या का काही म्हणून. आज आईनं मला टोकलं, काही जातं रे म्हणे घेवाले म्हणे, किती टाइम झाला म्हणे, आता माहेरीच ठेवतं काय म्हणे, असं तसं म्हणे आई बोलली. हं? तुला समजलंच नाही काय का आता आपल्या घरी जावाचं आहे का काही म्हणून? हा फोन केली नाही, बोलावली नाही, आई पाठवलं मला, जाय म्हणे घेऊन ये म्हणे, डायरेक्ट जाय म्हणे घेऊन ये म्हणे, फोन नको करू काही नको. आलो आलो मी डायरेक्ट. कर आता तयारी, तयारी काय करतो जे आहे ते कपडे घाल, कपडे भरभर कर, बॅग परी कुठे आहे? तिले आण, चल.
अरे जवळ बापू कधी आले?
आताच येऊन राहिलो मामीजी.
असं असं काही कळवलं नाही, काही फोन नाही केला, काही नाही, फोन नाही बिन नाही, काही नाही. अं, घेवाले आले का?
हम्म हो मामीजी, घेवाले आलो बिंदुले. बिंदुले तर पुरसत नाही फोन करायची आणि बोलावायची. तिले म्हटलं होतं मी जेव्हा आणून दिलो तेव्हा येवाचं राहीन दोन तीन दिवसानं फोन करून मला बोलावतो म्हटलं, मी घेवाले येऊन जाऊ म्हटलं मी, तर हिनं तर फोन नाही केला. आई ना मला पाठवला, जा म्हणे घेऊन ये म्हणे, काहीपर्यंत ठेवतो म्हणे, आता दिवाळी बी उद्या तर काय म्हणे, दसरा झाला ना.
आता पहा जवाई बापू, आता तिचे बाबा तिले आणूनच देत होते म्हणे, कायले जवायले फोन करतो ना तर देतो जवायले बा, मीच नेऊन देतो म्हणे. आता आठ दिवस त्याचे काम होते, आठ दिवस काम झालं म्हणजे मी नेऊन देईन म्हणे. आता आठ दिवसानं आणूनच देणार होते त्याचे बाबा, तिचे बाबा तिले.
काय मामीजी बहाणे लावता, आता महिना होत आला आणि महिनाभरापासून टाइमच नाही भेटला आणून देवाले. आता मी आलो म्हणून बहाणा मारता.
नाही नाही जवाई बापू तसं काय नाही, नाही नाही बहाना कायले मारू बाबा, राय म्हणलं आता तिले. मग तशी बी गेली म्हणजे कायले येते ते सर लायक्या लायक्या कसे बोलता हो परीचे बाबा, मग कायले बहाणे मारन. खरंच आता माझे बाबा म्हणे का आठ दिवस थांबाई म्हणे, मी नेऊन देतो म्हणे.
बरं ठीक आहे, आता काय बाबाले तर देतो मग, आलो मी घेवाले, चल भर बॅग मध्ये कपडे आणि चल.
आताच जवाई बापू आता चालेल तुम्ही, आता चल, आता थांबा ना, आता हे कामाला गेले यायला येऊ द्या ना, संध्याकाळीवर येते ते तर उद्या चाल, उद्या चालले जाता मग, उद्या निघून जाता तुम्ही, आज नको जा आता, थांबा आता आज आता.
टाईम नाही मामीजी, टाईम नाही, वावरामध्ये बाबा एकटेच आहे, बाबा कोण होत नाही बरोबर, मला थांबा लागते. तर मी बिंदूला घेवाले आलो आणि बस. बिंदू उभी काय तू भर कपडे चल, आता गावाचा टाईम नाही आता.
नाही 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 जवाई बापू असं नको करा, असं एकदम असं आले ना चालले, थांबा थांबून जा, यायला येऊ द्या, यायची तर भेट घ्या, हा तुमच्या सासऱ्याची भेट घ्या ना, मग जा जा ना.
येऊ ना मामीजी, येऊ ना दिवाळीला येऊ. हो दिवाळीला येऊ, मामाजीची भेट दिवाळीला घेऊन घेऊ मग. आता नाही भेट घेणं आता जरुरी नाही. बिंदू चाल ना, भरणं कपडे चाल ना.
माया परीचे बाबा, बाबा काय म्हणून व पाय म्हणून एवढे दिवस राहिली आणि मी कामाला गेलो आणि चालली गेली म्हणून. आता कामाला जायच्या पहिलेच बोलणं झालं आमचं, मी म्हणून बाबाला नेऊन द्या, बाबा म्हणे थांब बाई म्हणे आठ दिवस, तर मग पोरगी चालली गेली म्हणून बिंदू म्हणून, असं नाही म्हणून.
चालली गेली का काही दुनियाच्या बाहेर चालली का तू? हं? तिथून फोन करून देऊ आपण संध्याकाळी बाबाले, व्हिडिओ कॉल करून देऊ. व्हिडिओ कॉलनं बोलून घेतो.
पण थांबतच नाही का तुम्ही?
नाही आता मी थांबत नाही, चल आता. परी कुठं आहे? परी नाही दिसली.
परी झोपलेली आहे.
जे कपडे आहे ते राहू दे तिले, उचल आणि चल.
बरं बापा ठीक आहे, बसा मी भरभर करतो कपडे. कशी आहे जवाई बापू आईची तब्येत घे, बाबाची तब्येत?
चांगली आहे मामीजी, आई बाबाची तब्येत सगळ्याची चांगली आहे.
हम्म बसा मी चहा मांडतो.
नाही नाही चहा गिरवू दे, चहा नको मांडा.
मग सरबत करतो, निंबू पाणी.
करा निंबू पाणी करा.
हो ना, ऊन तपून राहिली तर उष्णता वाढते ना, चहा न अजून आता मस्त निंबू पाणी बनवतो.